श्री गणेशाय महा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाच्या अध्यायानुसार गोष्टी रूप रूपांतर पाहताना आज आपण तेविसावा अध्याय पाहणार आहोत या तेविसाव्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथास सोन्याच्या विटेचा मोह समाराधना गैनीनाथास उपदेश हे आपण पाहणार आहोत अध्याय तेविसावा मच्छिंद्र व गोरक्षनाथ सौराष्ट्राहून निघाले व तेलंगणात गेले तेथे त्यांनी गोदेचे संगमी स्नान करून श्री शिवाचे पूजन केले पुढे आवड्या नागनाथ परळी वैजनाथ आदी तीर्थ करून महाराष्ट्रात गर्भागिरी पर्वतावर ते वाल्मिकी ऋषीचे स्थानी आले ते अरण्य महाभयंकर देखील नीट उमगेना अशा या निवीड अरण्यातून प्रवास करण्याचा प्रसंग आल्यामुळे मच्छिंद्रनाथ भिवून गेले त्याचे कारण असे की स्त्री राज्यातून निघताना त्यास मैनाकिनीने जो सोन्याची वीट दिली होती ती कोणास नकळत त्याने जोडीत ठेवली होती ती वीट चोर नेतील ह्या दास्तीने त्याच्या जीवात जीव नव्हता हे सर्व गोरक्षनाथाच्या लोभाबद्दल परीक्षा पाहण्यासाठीच होते नाही तर मच्छिंद्रनाथात भीती कशाची असणार तो मार्गाने चालत असता गोरक्षास विचारत असे की ह्या घोर अरण्यात चोराची तर धास्ती नाही ना हे ऐकून गुरुजवळ चोरीचे भय का असावे असे गोरक्षनाथाला वाटले गुरुजवळ काहीतरी वित्त असले पाहिजे व ते चोर लुटून नेतील ही भीती त्यांना असावी ते भय नष्ट होण्यासाठी काय उपाय योजावा याचा विचार करीत तो मुकाट्याने पुढे चालत होता इतक्यात त्यांना एक पाण्याचे ठिकाण लागले तेथे ते गोरक्षाला थोडेसे थांबावयास सांगून आपली जोडी त्याने त्याचे ते जवळ देऊन मच्छिंद्रनाथ शौचास गेला गोरक्षनाथाने गुरुच्या जोडीत पाहिले तेव्हा त्याला ते ती वीट दिसली तेव्हा हेच भीतीचे मूळ कारण आहे असे जाणून त्याने ती फेकून दिली व तितक्यात वजनाचा एक दगड जोडीत भरून ठेवला व आपण चालू लागला मचिंद्रनाथही मागून येऊन त्याचे मागे मागे चालू लागला गोरक्ष बराच लांब गेल्यावर गुरु मागून येत आहे असे पाहून तो विसावा घेत बसला इतक्यात एक विहीर त्याच्या नजरेस पडली ती त्याने स्नान केले स्थान घातले ते पाहून मच्छिंद्रनाथ जवळ आला व पूर्ववत येथून काही भय वगैरे नाही ना असे विचारू लागला तेव्हा भय होते ते मागे राहिले आता काळजी करण्याचे कारण उरलेले नाही असे गोरक्षनाथाने उत्तर दिले अशी उडवाउडीची उत्तरे तो देऊ लागला तेव्हा मच्छिंद्रनाथ चकित झाला व आपल्याला मिळालेल्या विटेची हकीकत सांगून ती कोणी चोरटे चोरून नेतील अशी मला दास्ती वाटत आहे असे सांगितले तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला ते अशाश्वत धन आपल्याजवळ नाही तेव्हा त्यापासून आता आपल्याला भीतीही नाही हे ऐकून काहीतरी दगा झाल्याची कल्पना मच्छिंद्रनाथाचे मनात आली व त्यास तळमळ लागली तेव्हा गोरक्षाने मच्छिंद्रनाथाचा हात धरला व तो पर्वत चढू लागला निघण्यापूर्वी झोडी तपासून पाहिली असता वीट दिसेना तेव्हा मच्छिंद्रनाथ त्याला वाटेल तसा बोलला व रडून त्याने एकच गोंधळ घातला तो गडबडा लोडू लागला मोठमोठ्याने रडून पिशाच्यासारखा चौफेर फिरू लागला शेवटी तर त्याने ताडण करून त्याला माझ्या डोळ्यासमोर नाहीसा हो म्हणून सांगितले मचिंद्रानाथाचे ते काळजास झोमणारे शब्द ऐकूनही गोरक्ष उभास राहिला व त्याला हाताला धरून पर्वत शिखरावर निघून गेला जाताना गोरक्षाने पर्वतावर सिद्ध योग मंत्र म्हणून लघवी केली त्यामुळे तो पर्वत सुवर्णमय होऊन गेला लागेल तितके सुवर्ण नेण्यास त्याने गुरुस विनंती केली ते शाबासकी दिली आणि त्यास अलिंगन देऊन पोटाशी धरून अघटित कृत्य पाहून त्याने गोरक्षाची वाहवा करून त्यास म्हटले बाळा गोरक्षा तुझ्यासारखं परीस सोडून सोन्याला घेऊन काय करू अशा प्रकारच्या अनेक उपमा देऊन मच्छिंद्रनाथाने त्याची पुष्कळ वाखाणणी केली गोरक्षाने गुरुच्या बोलण्याचा तो झोप पाहिला तेव्हा आजपर्यंत सुवर्णाची वीट कोणत्या कारणास जपून ठेवली होती ते मला सांगावे असा त्याने आग्रह धरला तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की माझ्या मनात अशी इच्छा होती की आपल्या देशी गेल्यावर साधू संतांची पूजा करून एक समाराधना घालावी ते ऐकून तुमचा हा हेतू मी पुरवतो म्हणून गोरक्षाने त्यास सांगितले मग गोरक्षाने गंधर्वास्त्र म्हणून भस्माची एक चिमटी स्वर्गाकडे फेकली त्याबरोबर चित्रसेन गंधर्व येऊन त्याने नाता वंदन केले व काय आज्ञा आहे म्हणून विचारू लागला त्या गोरक्षाने सांगितले की तू आणखी काही गंधर्वास बोलव त्यांना चारही दिशांना पाठवून बैरागी संन्यासी जपी तपी संत साधू देव गंधर्व दानव किन्नर या सर्वांना येथे बोलवून आण कारण की आम्हास एक मोठी जेवणावळ घालावयाची आहे मग चित्रसेनाने शंभर गंधर्वांना पाठवून सर्वांस बोलवून आणले नवनाथ शुक्राचार्य दत्तात्रेय यज्ञवल्क्य वशिष्ठ वामदेव कपिल व्यास पराशर नारद वाल्मिकी इत्यादी मुनिगण थोड्याच वेळात तेथे येऊन पोहोचले मग गोरक्षाने गुरुजी सांगितले की भोजन समारंभास बरीच मंडळी जमली आहेत मी तुमची मागे फेकून दिलेली विट घेऊन येतो ती घेऊन समारंभ साजरा करावा यावर गुरुने त्याची समजूत घातली की तुझ्यासारखा शिष्य जवळ असल्यावर त्या यतकित विटेची काय किंमत आहे तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला ही सर्व आपलीच कृपा आहे मजकडे त्याचे कर्तृत्व नाही असे बोलून त्याने त्याच्या चरणावर मस्तक ठेवले व मी सर्व व्यवस्था बंदोबस्त करतो आपण निर्दास्त असावे असे सांगितले नंतर त्याने अष्टसिद्धीस बोलून त्याच्याकडे स्वयंपाकाचे काम देऊन उंची पकवाने तयार करण्यास सांगितले व त्यात काहीही कमतरता पडू न देण्याविषयी ताकीद दिली नंतर त्याने एकंदर व्यवस्था नीट करून समारंभाचा बंदोबस्त उत्तम प्रकारे लावला त्यामुळे सर्वांना आनंद झाला या समारंभास गहिनीनाथ आला नव्हता ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात आली ती त्याने मच्छिंद्रनाथाच्या नजरेस आणून दिली व त्याच्या सांगण्यावरून मधुब्राह्मणाकडे त्यास आणण्यासाठी चित्रसेन गंधर्वाच्या संमतीने एक पत्र लिहिले व सुरोचन नामक एका गंधर्वाजवळ दिले ते त्याने कनक गिरीस मधु ब्राह्मणाजवळ नेऊन दिले व त्याला सर्व वृत्तांत सांगितला मग तो ब्राह्मण मोठ्या आनंदाने गैनीनाथास घेऊन निघाला तो मदल दरमदल करीत गर्भाधी पर्वतावर जाऊन पोचला व त्याने मुलास नाथांच्या चरणावर घातले त्यावेळेस त्याचे वय सात वर्षाचे होते मच्छिंद्रनाथ प्रेमाने त्याला पोटाशी धरून त्याचे मुके घेऊ लागला नंतर या हा गैनीनाथ करभंज नारायणाचा अवतार असल्याने असल्याचे त्याने सर्वांना सांगितले यावेळी शंकराने मच्छिंद्रनाथास सांगितले की आम्हास पुढे अवतार घ्यायचा आहे त्यावेळी मी निवृत्ती ह्या नावाने प्रसिद्धी येईन हा गैनीनाथास अनुग्रह करील म्हणून झाला अनुग्रह देऊन सकल विद्यांमध्ये प्रवीण करावे हे ऐकून मच्छिंद्रनाथाने गोरक्षाकडून गहिनीनाथास लगेच अनुग्रह देवविला तसेच सर्व देव देवासमक्ष त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला हा समाराधनेचा समारंभ एक महिनाभर सतत चालला होता मग गोरक्षाने कुबेरा सांगितले की तू हा सुवर्णाचा पर्वत घेऊन जा आणि त्याच्या मोबदल्यात आपल्याला अमोल वस्त्रेभूषणे दे म्हणजे ती सर्व मंडळीस देऊन त्याची रवानगी करता येईल हे ऐकून कुबेराने सांगितले येथील धन येथेच असू द्या आज्ञा कराल त्याप्रमाणे वचा अलंकार मी घेऊन येतो मग त्याने वस्त्राची दिंडे व तरचे अनेक अलंकार आणून दिले ती वस्त्र उचणे सर्वांना दिली याचकांना द्रव्य देऊन त्या सर्वांच्या इच्छा तृप्त केल्या व मोठ्या सन्मानाने सर्वांची रवानगी केली समारंभ झाल्यावर उपरिक्ष वसूबरोबर मीननाथास द्वीपास त्याच्या मातोश्रीकडे पाठवले त्याने मीननाथास तिलोत्तमेच्या स्वाधीन केले व मच्छिंद्रनाथाचा सर्व वृत्तांत तिला सांगितला तेव्हा त्याच्या त्या बेटीची निराशा झाल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले ते पाहून एक वेळ तुला मच्छिंद्रनाथ भेटेल तू काही चिंता करू नकोस असे सांगून उपरिक्ष वसू आपल्या स्थानी गेला मग ती मुलावर प्रीती करून आनंदाने राहिली इकडे गर्भाधी पर्वतावर गैनीनाथास अभ्यास साठी गोरक्ष व मच्छिंद्रनाथ राहिले उमाकांतही तेथेच होते त्या सुवर्ण सुवर्णपर्वतावर अदृश्यशास्त्राची योजना करून कुबेर आपल्या स्थानी गेला अदृशास्त्राच्या योगाने सुवर्णाचा वर्ण झाकून गेला परंतु त्या पर्वतावर शंकर राहिले ते अद्यापही तेथेच आहेत त्यांना म्हातारदेव असे म्हणतात त्यांच्या पश्चिमेस कानिपनाथ राहिला त्याने त्या गावाचे नाव मढी असे ठेवले त्याच्या दक्षिणेस मच्छिंद्रनाथाने वस्ती केली पूर्वे जालंधरनाथ राहिला त्याच पर्वताच्या पलीकडे वडवानळ गावी नागनाथाने वस्ती केली विटे गावात रेवण सिद्ध राहिला गर्भाधी पर्वतावर वामतीर्थी गोरक्षनाथ राहिला त्याने तेथेच गैनीनाथाकडून विद्याभ्यास करून घेतला एक वर्षात तो सर्व विद्यांमध्ये निपुण झाला नंतर त्यास मधुब्राह्मणाकडे परत पाठविले पुढे त्याच ठिकाणी बरेच दिवस राहून शके दहाशे यावर्षी त्यांनी समाधी घेतल्या कबरीच्या घाटाच्या समाधी बांधण्याचा मुख्य मुद्दा असा होता की पुढे यवन राजापासून उपद्रव होऊ नये एखादा औरंगजेबाने या समाधी कोणाच्या आहेत असे विचारले असता लोकांनी सांगितले की तुमच्या पूर्वजांच्या आहेत मठात कानोबा पर्वती मच्छिंद्र त्याच्यापूर्वे जालंधर त्याच्या पलीकडे गहिनीनाथ असे ऐकून त्याने ती नावे पालटून दुसरी ठेवली ती अशी जानपीर जालंदर गैरीपीर गैनीनाथ मच्छिंद्र बाबलोन, व कानिपाचे कान्होबा अशी नाव ठेवून तेथे यवन पुजारी ठेवले कल्याणयुगी बाबा चैतन्य यांची समाधी होती पण ते नाव बदलून राववाक्षर असे ठेवले गोरक्ष आपल्या आश्रमी सटव्यास ठेवून तीर्थयात्रेस गेला अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरीची श्री नवनाथ या ओबद्ध ग्रंथाचे अध्यायनुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण तेविसावा अध्याय वाचला